मन मंदिरा गजर भक्तीचा.
नाही, फक्त अंतकरणातलं प्रेम पाहिजे, भाव पाहिजे. मग भावानं त्याचं गीत गा, प्रेमानं त्याचं नामचिंतन करा. नाम घेतलं की जळतील पापे जन्मांतरीचे. कामामध्ये काम तुम्ही काही म्हणा राम राम, तुमचं कामही होतं ना आमचं रामही होतं. मग आलात ना, अरे आपण माणसं कोणते? महाराष्ट्राच्या मातीतले आपण मावळे आहोत राजा हो. धर्म कोणता, क्वालिटी कोणती, वजनदार माणसं आहोत. व्यक्तिमत्व काय आहे? अठरा पगड जातीला बरोबर घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. कोण्याही माणसाबद्दल जातीभेद केला नाही. मग आपण करणारे कोण? एका गुन्ह्या गोविंदानं एका आईचे लेकरं म्हणून गुन्ह्या गोविंदानं वागा राजा हो. अरे कोणता कायदा नव्हता, कलम नव्हता, तरी राजांनी काय राज्य केलं रे? लक्षात ठेवा. अरे नव्हते कलम नव्हता कायदा तरी सुखी होती प्रजा. अरे नव्हते कलम नव्हता कायदा तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावरती बसला होता माझा छत्रपती शिवाजी राजा. आणि त्या राजांच्या महाराष्ट्र मातीतले आपण लेकरं आहोत. आपला धर्म कोणता आहे, क्वालिटी कोणती, म्हणून हात जोडून विनंती आहे, आलात ना, अरे मावळे आहोत आपण, एक लक्षात ठेवा. शिवरायांचे मावळे आम्ही दुबळे आम्हा समजू नका. शिवरायांचे मावळे आम्ही दुबळे आम्हा समजू नका. अरे चिंदड्या चिंदड्या करून टाकू, नाद आमचा करू नका, नाद आमचा करू नका. मग एवढे सुंदर जर रत्न आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ज्ञानोबा, तुकोबा, संभाजी, शिवाजी राजासारखे रत्न घडले, मग आपणही त्याच मातीतले आहे. ही माती इतकी पवित्रही राजा हो. या मातीला नुसतं कपाळावर जरी धारण केलं मस्तकावरती तर अंगामध्ये जोश येतो, ताकद येतो. इतकी ही महाराज सुंदर माती आहे ना. आणि त्या मातीत आपला जन्म झाला ना, मग तैसेचे येणे शरीरे, शरीरा येणे सरे, किंबहुना येर झारे चिरा पडे. माऊली ज्ञानोबाराय सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात याच देही. मग आलात तर अंधपणाचं नाटक करू नका. आणि आंधळ, मी म्हणते आंधळे, आता आंधळे लई झाले महाराज, आडनावाचे आंधळे नाही बरं, तुमच्या डोक्यात आडनावाचे आंधळे. मी आडनावाचे सांगत नाही, आडनावच इतकी हेत काय सांगावं महाराज. पण आडनावाप्रमाणे माणसं वागत नाही. काहींचं आडनाव राहतं गोड बोले, पाहिलं तर खवटच बोले, गोडच बोलत नाही. काही काहींचं आडनाव राहतं काळे पण दिसायला लय गोरी आहे. आणि काहींचं आडनाव राहतं गोरे पण बॅटरी घेऊन सापडावं लागत हे कुणीकडे गेली. आडनाव लय भारी महाराज, आडनाव तर विचारूच नका. आता दोन तीन दिवस झाले एका मंडळाकडे माझं कीर्तन होतं. त्या मंडळातल्या एका कार्यकर्त्याचं आडनाव होतं उघडे, बरं झालं कपडे घालेली होती. मी म्हणले तशीच हिंडत येत का काय. आडनाव लय भारी हो महाराज, लय आडनाव भारी. पण महाराज म्हणतात इथं आंधळे, आंधळ्याचं नाटक. आता आंधळे इतके झाले, डुप्लिकेट आंधळे झाले. तुम्ही आळंदीला जा, पंढरपूरला जा, एवढंच काय पंढरपूरच्या घाटावर पण आळंदीच्या घाटावर बघा आंधळे आंधळे. एक आंधळ होतं मावशा हो, तुम्हाला काय सांगू, अशी वाटी ग हातात आणि ते असं आंधळ म्हणायचं, एक वदवानं पैसा, आंधळ्याला पैसा द्या, आंधळ्याला रुपया द्या, आंधळ्या ते आंधळ असं वाटीत पैसे आणि असं करायचं, आंधळ्याला रुपया, आंधळ्याला रुपया, आंधळ्याला रुपया. आणि मला लय दया आली, माझ्याकडे पन्नास पैसे सुट्टी होते, आठाने आठाने.
मी म्हणलं पर्समधून गळून जायपेक्षा ह्या आंधळ्याला द्यावा. मग मी काय केलं, ते आठाने घेतले आणि त्या आंधळ्याच्या पिलीटीत परातीत टाकले, ते वाजले. मी पुढं गेले, त्या आंधळ्यानं ते आठाने घेतले आणि मला म्हणे, अ अ अ ताई काय नुसते कीर्तन करीत्या, मी आंधळ्याला रुपया म्हणतो आणि तुम्ही आठाने टाकीत्या. मी म्हणलं ते आठाण्याचं मरू दे, पण तू आंधळा आहे, मी टाकलेले आठाने तुला कस काय दिसले? तो म्हणे मी आंधळा नाहीये. म्हणलं मग काय झालं? तो म्हणे मी आंधळ्याच्या जागेवर बसेले. म्हणलं इथला आंधळा कुठं गेला? तो म्हणे तो पिक्चर पाहायला जायली. मग आंधळ कोणी? आंधळ आपणच. म्हणून म्हणते आंधळ्याचं सोंग घेऊ नका, लवकर सावध व्हा, कारण यमरूपी काळ खाण्यासाठी टपला. नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ,
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
आयुष्य खातो काळ सावधान सावधान, आयुष्य खातो काळ
सावधान.
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ,
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार.
नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान सावध व्हा. यमरूपी काळ खाण्यासाठी टपला. मग वेळ निघून गेल्यानंतर काही उपयोग आहे का? वेळेत परमार्थ करा. सावध झाले ना मग आंधळ्याचं रूप घेऊ नका, वेळेत करा वेळेत. अब पछताने से क्या होत जब चिडिया चुग गई खेत. वेळ निघून गेल्यानंतर आरडण्यात आणि वरडण्यात मजा नाही. अरे वेळ आली, लवकर सावध व्हा. वेळ निघून गेल्यावर काय उपयोग आहे? उदाहरण घ्या, आपल्या बीड भागात आपल्या बीड भागात एका शेतकऱ्याला गाडी नाही, घोडं नाही, काहीच नाही. मग त्यांनी काय केला, एक मोठा पैलवान, तब्येतवान माणूस पालखी व्हायला ठेवला. पालखी व्हायला म्हणजे कसं, समजा त्याला बीडवरून कुठं दुसरीकडे जायचं एक पाच सहा किलोमीटरवर, मग ते काय करायचं, भली मोठी पाटी, पाटी कळलं ना तुम्हाला, त्या पाटीत गादी, त्याच्यात दोन उशा आणि त्याच्यात त्या घर मालकाला बसवायचं आणि मग त्याला फिरवायचं. महिन्याला त्याला पंधरा हजार रुपये देत होता तो मालक, फक्त त्याला पालखीत व्हायचं एक पाच सहा किलोमीटरवर. मग पारा दुसऱ्या दिवशी त्या मालकाला लातूरला जायचं. मग लातूरला जायचं तर मालक सकाळी उठले आणि त्या नोकराला म्हणे, या बाई मला लातूरला जायचंय, लांब जायचंय, तेव्हा तू काय येऊ नको, मला फक्त इष्टी स्टँडवर बिडाच्या पोहोच कर, मी इष्टीत बसलो का लातूरला जातो, माझं काम केलं का मी येतो. एवढ्या लांब काय तुला जायची गरज नाही, कितकं लांब लातूर आहे, तुला पाच सहा किलोमीटरवरच मला व्हायचंय पालखीत बसून पाटीत बसून, म्हणजे कुठं जायचं असेल पाच सहा किलोमीटर का तो माणूस <clears throat> त्या असणाऱ्या मालकाला बसायचा आणि तो व्हायचा तो माणूस.
मग यांनी काय केलं, पाठी पाचलाच उठला, यांना त्या मालकाला पाठीत बसवलं, डोक्यावर घेतलं आणि बिडाच्या स्टँडवर सोडलं. हे लातूर गाडीत बसलं आणि गेलं निघून. हे घरी आलं, मस्तपैकी जेवला, दोन तीन बिड्या फुकल्या, कारण काही काहीला जेवल्याशिवाय बिड्या फुकल्याशिवाय पचतच नाही, काहींचा नियम असतो. काहींना विचारलं का हो अण्णा, हा तुम्हाला जेवण झाले तमुक का लागती, तो म्हणतो पोट फुगत. काही काहींचं आता काय सांगावं महाराज. तसं हे घरी आलं, जेवलं, झोपलं. आणि रात महाराज दिवसा बारा वाजता ताई ऐका बाया हो, दारातली म्हैस सुटली म्हैस. त्या घर मालकाची बाई लय आरडली, ओ मामा ओ मामा उठा उठा उठा, म्हैस सुटली, साहेब घरी नाही, लातूरला गेले, उठा उठा, ती म्हैस पळून जाईन दुसऱ्याच्या शेतात, आ उठा हो, ती म्हैस धरा हो. मग यांना धरू नाही का, धरायलाच पाहिजे, मालक नाही घरात, हा नोकर आहे, धरायलाच पाहिजे. हा शायनिंग मध्ये त्या बाईला म्हणला, ओ बाई तुमच्या मालकाला फक्त पाठीत वाहायचं फिरवायचं काम मी करतो, इतर कामाला मला तुमच्या मालकानं ठेवलं नाही, अजिबात जमणार नाही. दहा वेळेस त्या बाई त्या माल नोकराच्या पाया पडली, पण त्या नोकरानं काय महाराज म्हैस धरली नाही, डोळ्या पुढून पळत गेली बाया, पण म्हैसच धरली नाही. ती रानो माळ म्हैस पळून गेली, रानाला गेली, शेताला गेली, माळ रानाला गेली. आणि संध्याकाळी चार वाजता लातूरवरून हा साहेब आला, मालक आला, जेवला बिवला, बैठकीत बसला. आणि मालकीनबाई आली. मालकीनबाई म्हणली काय नोकर ठेवला हो तुम्ही? म्हणे काय झालं, फुकट पैसे देता का तुम्ही? आ, झालं का, आ, काय अक्कल आहे का त्याला, झालं काय ते बोल. अहो तुम्ही लातूरला गेले, बारा वाजता दुपारा म्हैस सुटली, आ, दहा वेळेत तुमच्या नोकराच्या पाया पडले हो, अहो काका ओ मामा ती म्हैस धरा हो, पळून जाईन पळून जाईन. पण तो मला म्हणला बाई फक्त मालकाला पाठीत व्हायचं काम करतो पालखीत, इतर कामाला तुझ्या नवऱ्यानं मला ठेवलं नाही, मी ते काम करणार नाही. तो म्हणे असं आहे का, काही करू नको, पान सुपारी दे, पुढचं मी पाहतो. या मालकानं पान सुपारी खातली आणि त्याला उठवलं, त्याला म्हणे उठ पालखी तयार कर. तो म्हणे का, हा म्हणे म्हणे आपल्याला म्हैस सापडायला जायचं. आता बरी गंमत आहे का, कळलं ना तुम्हाला? आता म्हैस कोणीकडे गेली काय माहित नाही, पण आता एवढा बोजा वाहून रानो माळ ती म्हैस सापडून आणायची. मग त्या असणाऱ्या नोकराला पस्तावा आला, डोळ्या देखत म्हैस पळून गेली, धरली नाही, तवा धरली असती तर परवडलं असतं, पण आता याला वाहून वाहून एवढा बोजा वाहून म्हैस पकडायची. कळलं ना तुम्हाला? मग वेळ आली तर वेळेत परमार्थ करा, वेळ निघून गेल्यानंतर उपयोग नाही राजा हो. मग आता ही वेळ आली, एवढा सुंदर गजानन गणपती बाप्पाच्या आपण समोर बसलोय ना, मग उपजला भाव तुमचे कृपे सिद्धी जावो, कामामध्ये काम तुम्ही काही म्हणा राम राम. अगं तुम्ही बसल्या बसल्या भजन करू शकता, किती भजन सोपं आहे. तुम्ही भाकरी करता का? भाकरी भाकरी चपात्या करीत्या का? चपात्या आ, पोळ्या करीत्या का? पोळ्या. मग भाकरी करता करता निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ ना जमतय ना? भाकरी करता करता भजन, चपात्या लाटता लाटता, पोळ्या करता करता. काही बाया म्हणते शीतलताई गण सोपं सांगा त्या बाई, पण तोंडात मिसरी आहे, बाका बाका भाकरीवर पडन ना.
आणि पप्प्याचा बाप तर धपली ना ठुकीन ना, तुमचंही बरोबर आहे. भाकरी करता करता म्हणू नका. मग लेकराला पाळण्यात टाकी त्या का पाळण्यात जुळीत जुळीत, मग जुळीत पाळण्यात लेकरू टाकलं का भजन म्हणायचं. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम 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 श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा. थ्री इन वन काम बरं का जिजाबाई हो. दोरी हल्ली का पाळणा हलतो, पाळणा हल्लं का लेकरू झोपत. आणि तुम्ही भजन म्हणल्या का तुमची वाचा शुद्धी होते, पाप जळतं, पुण्य वाढतं, हाय का नाही फायदा? पण आपल्या बाया असं म्हणतील, एकदा लेकरू पाळण्यात टाकलं, दोरी धरली, यू यू हाड हाड, यू येऊन हाड हाड जे तुमच्या यू येऊन हाड हाड पायी होती ती बुरबुर गेली. तो पाऊस येईन आणि काय करावं महाराज, लय हाले आलात ना बाईनं. प्रत्येक महिन्याला जसे बाईला दिवस जातील तसं चिंतन करा, नक्की ज्ञानोबा तुकोबा शिवाजी राजे तुमच्या पोटी जन्माला आल्याशिवाय राहणार नाही. हो. एक एक मासाला पहिल्या पहिल्या दिवस म्हणजे पहिल्या पहिल्या महिन्याला प्रत्येक महिन्याला नऊ महिने नऊ भजन म्हणायचं. बाई पहिल्या ग माशी उभी होते मी अंगणात, डाव्या कुशीला रंगनाथ ग जो बाळा जोरे जो. बाई पहिल्या ग माशी उभी होते मी अंगणात, डाव्या कुशीला रंगनाथ ग जो बाळा जोरे जो. बाई दुसऱ्या ग माशी, बाई दुसऱ्या ग माशी मी वाजित होते टाळ, मी वाजित होते टाळ, संत रूपानं येईल बाळ ग जो बाळा जोरे जो. संत रूपानं येईल बाळ ग जो बाळा जोरे जो. बाई तिसऱ्या ग माशी, बाई तिसऱ्या ग माशी मी वाचित होते गाथा, बाळ जाईल वारीत ग ग जो बाळा जोरे जो. बाई जाईल वारीत जो बाळा जोरे जो. बाई चवत्या ग माशी, बाई चवत्या ग माशी जीव होतो यावर खाली, जीव होतो यावर खाली, काश्मीरावरी ग जो बाळा जोरे जो. बाई चवत्या ग माशी, बाई चवत्या ग माशी जीव होतो यावर खाली, जीव होतो यावर खाली, आले संकट काश्मीरावरी ग जो बाळा जोरे जो. प्रत्येक महिन्याला नऊ महिने नऊ दिवस जर तुम्ही असं भजन म्हणल्या तर का तुमच्या पोटी ज्ञानोबा शिवाजी संभाजी राजे तुकोबाराय जन्माला येणार नाही? येतील, पण तेवढा पावर पाहिजे. पावर पाहिजे हो. पावर जर असेल तर वाणीत, मी म्हणते वाणीत वाच्यात पावर पाहिजे. नामस्मरण केलं का वाचा पवित्र होते, पावर तयार होतो. बघा तुम्ही ह्या नळावरून भांडणं होत्यात ना, तुमच्याकडे टँकर आल्यावर टँकरवर बाया किती तुटून पडत्या उन्हाळ्यात, अशा तुटून पडत्या बाई टँकर आल्यावर, अशा तुटून पडत्या, अशा तुटून पडत्या का त्याला माप नाही महाराज. आणि एकमेकीला शिव्या देत्या, इतक्या बोला त्या, आता ह्या घराला काढायला, तो ह्या घराला काट्या लागतील, अगं माटी पड भरू नाही दिलं ग, तो वडलं ग, आज कुठं राहतं का ग, तो हो वाटुळ होईन ग, पांढऱ्या पायाची आमकी काळीन कुत्रीन मांजर, असं बोला त्या बाया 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 एकीमेकीला बोलते बरं का, अशा बोट मुडी त्या.
अशा बोट मोडी ते त्यांचं त्यांना जमू जाय बाई, आपण अजून भांडणच पाहिलं नाही बायांचं. त्या घराला काट्या लागती, असं होईल तसं होईल, फलन होईल बिस्तन होईल, तो पाणीच पुरणार नाही, तो टिपडच गळून जाईल, तुला पाणीच भेटणार नाही, तुला पाणीच पुरणार नाही, अशा बोला त्या आणि तो वाटोळ होईन आमकं होईन, अशा बोट मोडी त्या एकीमेकीला बरं का. पण तुम्हाला मी खरं सांगते राजा हो, माया मावल्या हो, तुम्ही एकीमेकीला शब्द द्या, ती तुम्हाला देती, ही तुम्हाला देती, एकीमेकीला शाप द्या त्या, मग तुमच्या शापानं तिचं काही होतं का ग? काहीच होत नाही, काहीच होत नाही. तिच्या शापानं तुमचं काही होत नाही आणि हिच्या शापानं तिचंही काही होत नाही. आणि जर समजा तुम्ही म्हणल्या असत्या ए दगडाबाई तो वाटुळू हो, ती म्हणली असती ए चंद्रभागा तो बी वाटुळू हो, आणि जर चंद्रभागेचं वाटुळं झालं असतं दगडाबाईचं झालं असतं ना, आपल्या मिलिटरी सरकारला एवढा महाराज मिलिटरीवर खर्च करायची गरजच नसती. या अशा शिडकोतल्या पाच पन्नास बाया टेम्पो मध्ये भरायच्या, कळलं तुम्हाला? आणि करगिलच्या बाउंड्रीवर न्यायच्या आणि बायांना म्हणायचं मना यांचं वाटोळ हो. आता होतच नाही ना, वाणीत पावर नाही ना, पण आमच्या संतांच्या वाणीत इतका पावर आहे, इतका पावर आहे की महाराज म्हणतात आमच्या वाणीत एवढा पावर आहे संतांच्या की महाराज म्हणतात जसं बोललं तसं आमच्या संतांचं होत असतं. शब्द साच जैसे साच आणि मवाळ, इतक्या शब्दात ताकद आहे ना. मग आलात ना तर संतांचं नामस्मरण काया वाचा मनाने करा आणि सुंदर परमार्थ करा आणि संसारात राहू ना. पण संसारात नवरा कमी नाही, बायको सुद्धा कमी नाही. आसवनी संसारी जेव्हा वेगू करी वेदशास्त्र वारी बाह्य सदा. संसारात बायको कमी नाही, नवरा कमी नाही. संध्याकाळी नवरा ऑफिसवरून आला, आता ऑफिसवाल्या नवऱ्याला चांगले अनुभव आहे. बायको अशी गोड बोलती, अशी गोड बोलती, पगाराच्या दिवशी बायको नवऱ्याला उचलूनच टाकी ती. महाराज आले का पिंट्याचे पप्पा, चहा करू का पिंट्याचे पप्पा, भजे करू का पिंट्याचे पप्पा. पिंट्याचा पप्पा असा वायबल होतो. पिंट्याचा पप्पा विचार करतो, हिनं सकाळी चहा नाही दिला ना, आता काय गोड बोलू राहिली. तुम्ही भोळा महादेवी हे तुमच्यासाठी नाही, तुमच्या झालेल्या पगाराच्या पाकिटासाठी चालू आहे. दिवसा ढवळ्या पार्वती तुमच्यावर दरोडा टाकी ती तरी तुम्हाला कळाना. बायको गोड बोलली का नवरा एवढा मूडमध्ये येतो आणि घरात गेल्यावर लगेच पगाराचं पाकिट तिच्या हातात देतो, झाला मोकळा. मग ही पैसे मुजीत बसतो, ही पैसे मुजीत बसती आणि तो हॉलमध्ये बसतो. मग त्याला वाटतं आता हिला पगार दिला, ही आपलं सगळं ऐकणार. मग तो फुल रेंज मध्ये जिओच्या टावर खालीच पिंट्याचा बाप बायकोला फुल रेंज मध्ये म्हणतो पाणी, ती म्हणती दम निघत नाही का, झाली साडेसाती चालू तुही, तो हा पगार गेला तुला कोण विचारित राजा, काय सांगा. हो, पगारावाल्या बायकोचे तीन रंग राहतात चेहऱ्याचे. पगाराच्या दिवशी बायको शीतल चंद्र असते, रिलॅक्स, सगळं नवऱ्याच्या मनावर, त्याच्या आवडीची भाजी, त्याच्या आवडीचा डिनर, त्याच्या आवडीची साडी, त्याच्या आवडीचं सगळं सगळं त्याच्या आवडीचं. पगाराच्या दिवशी बरं का, निम्मा निम्मा पगार संपत आला का सूर्यमुखी होते आणि सगळा पगार संपला का ज्वालामुखीच होते.
तिचा कधी उद्रेक होईन सांगताच येत नाही. म्हणून जेवढे जॉबवाले कीर्तनाला आले असन त्यांना माझी हात जोडून विनंती आहे, पगाराच्या दिवशी सावध राहा, सावध राहायचं फक्त. इतकी गोड बोलती ना पगाराच्या दिवशी, आले का पिंट्याचे पप्पा तुम्हाला भजे करू का, तुम्हाला उक्कर पिंडी करू का, काय ह्याला उक्कर पिंडी करती, गवताची पिंडी टाक ना त्याच्या पुढे. एवढी गोड गोड बोलते त्याला माप नाही. म्हणून संसार होत असतो, परमार्थ करावा लागतो. बायको नवऱ्याला म्हणे बघा पिंट्या माझा पिंट्या आहे, माझ्या पिंट्याला मी करील तर डॉक्टर करील. नवरा म्हणला बा पोरग माझा आहे काय, याडेवानी करू नको, वंशाचा दिवा आहे, खानदानीचं नाव काढणार आहे, पोराला मी इंजिनियरच करील. बायको म्हणे डॉक्टरच करील. एवढं भांडण झुपलं त्या नाही सगळं चंड धरलं कोपऱ्यातच कोंबली. पण बाया माणसाकडे एक इमोशनल हत्यार आहे, बाईला रडती, रडायला लागली का महाराज पार कोणताही मंत्री असू नाही तर आमदार असू त्याचे माणस पाय अशी विठ्ठल विठ्ठल करीत. चांगले चांगले माणसं बायको पुढं वाका त्या, रावण वाकला तर तुम्ही कोण ये. बायको रडायला लागली पिंट्याच्या पप्पाला म्हणे, या बा पिंट्याचे पप्पा दुनिया इकडं तिकडं करीन, नऊ महिने नऊ दिवस मी पिंट्याला पोटात ठेवलं, रक्त आटून दूध तयार केलं, दुनिया इकडं तिकडं करीन पण माया पिंट्याला ना मी डॉक्टरच करीन. काही करा पिंट्याचे पप्पा पण मी माया पोराला डॉक्टरच करीन. आता ते नवरा सिडकोचाच होता, तो कमी नव्हता. तो दोन पायावर तिच्या पुढं बसला, खिशातून रुमाल काढला, तिला म्हणे या बाई पिंट्याची आई काही कर पण पोरग माझं आहे, मी करील तर पोराला इंजिनियरच करील. ती म्हणे करील तर डॉक्टरच करील. तो म्हणे अशी बायको असली तर ठेवणार नाही. ती म्हणे असा नवरा असला तर सिडकोत राहणारच नाही. पेटलं ना, तिनं कपडे भरले कपडे, तो कमी नव्हता. तो म्हणे गेली तरी चालेल पण पोराला इंजिनियरच करील. ती म्हणे गावाकडे जाईन बापाच्या घरी केस लढन पण पोरग माझं आहे, मी पोराला डॉक्टरच करील. तिनं वकील लावला, हिनं वकील लावला, बोर्डात केस गेली, विटनेस बॉक्स मध्ये आरोपी, तिला याला याला आणलं, वकील कामकाजाला सुरुवात झाली. न्यायाधीश साहेब, याचा वकील उठला, तिचा वकील उठला, कामकाजाला सुरुवात. अरे दोघांना तुम्ही केस दिली ना, मग वकील पाहते ना तुमचं, तुम्ही काय पडा त्या बोला त्या. ती अशी नवऱ्यावर तुटून पडली, पिंटेज पप्पा या डेवानी करू नका, तुम्ही मला कोर्टात आणलं, विटनेस बॉक्स मध्ये आणलं, तुमची अशी जिरीत आहे ना, तुमच्या खानदानीत तुम्हाला कोणी भेटलं नाही पाहिजे, माह्या नादी लागले तुम्ही, पोरगा माझं आहे माझं, हा नऊ महिने नऊ दिवस मी पोटात ठेवलंय, रक्त आटवलं, दूध दूध तयार केलं आणि तुम्ही नाटकं करीता का? काही करीन पण माया पोराला मी डॉक्टरच करील. मग यांना तर गप राहावा ना न्यायालयामध्ये, त्या विटनेस बॉक्स मध्ये हा पेटला. तो म्हणे खानदान कोणतं आहे, खानदान कोणाच्या नादी लागली, याडवणी करू नको, पठ्ठ्या आपलाय, पोरगा आपलाय, करील तर इंजिनियरच करील. ती म्हणे पिंटेज पप्पा लई शायनिंग मारू नका, तुम्हाला कुणीच पोरगी देत नव्हतं, कुणीच बायको देत नव्हतं, तुम्ही दहा मिस कॉल दिले म्हणून मी तुमच्या संग लग्न केलं. येड्यावानी करू नका, दुनिया इकडं तिकडं करील पण पोराला डॉक्टर करील. तो म्हणे दुनिया इकडं तिकडं करील, पोराला इंजिनियरच करील. ते दोघाचे वकील म्हणायचे वहिनी अ वहिनी गप्पा, ती म्हणायचे का पाहत नाही.
त्याचा वकील त्याला म्हणायचा, अरे तू तरी गप ना. तो म्हणायचा, गप तुम्ही, आमच्या दोघा नवरा बायको चाललं तुमच्या. अहो त्या दोघा वकिलाच्या तोंडाला पांढरा फेस आला, पण दोघं काय गप बसाना. वकील म्हणे आपल्याला पैसे मिळणार यांचं काही भाऊ. वकिलांनी खाली बसले, पण न्यायाधीश साहेबाच्या डोक्याला मुंगी आल्या. ते म्हणे पहिलीच केस अशी शिडकोतली पाहिली का दोघं एकामेकाला समजून घेईना. मग न्यायाधीश साहेब त्या वहिनीला म्हणला, वहिनी ओ वहिनी, वहिनी ऐका ना राव भावाचं, वहिनी ऐका ना वहिनी, आ दोन मिनिटं थांबा ना वहिनी, अय आ तो गप ना, मी ती संग बोलतो ना. वहिनी तुम्हाला तुमच्या पोराला डॉक्टर करायचं. हा न्यायाधीश साहेब आत्ता कशा माझ्या पार्टी बरोबर बोलले, यस आपल्याला आपलं पोरग डॉक्टर करायचं. तेवढ्यात तो म्हणला आपल्याला इंजिनियर. तो म्हणे गप ना, मी बोलतो ना, तू शांत राह ना, तुला तो हा पोरगा इंजिनियर करायचा, वहिनी तुम्हाला तुमचा पोरगा डॉक्टर करायचा, बरोबर? ती म्हणे यस, तुला इंजिनियर, हा तुला डॉक्टर, गप बसा दोघा, गप बसा, गप गप रे तू गप. वहिनी भाऊजी थांबा, तुम्हाला इंजिनियर तुला डॉक्टर करायचं, तुम्ही दोघांनी बोलायचं नाही. त्या पोराला इकडं आणा, मी त्याला विचारितो तुला काय व्हायचंय. ते म्हणे आम्हाला अजून पोरगच व्हायचंय. कळलं तुम्हाला? झाले नाही ते पोरं एवढा त्रास देतात, मग हे झालेले किती देतील? <laughs> इसका नाम संसार आहे. म्हणून आलात ना तर सुंदर चिंतन करा. मग ते चिंतन कसं करायचंय? विठोबा रखुमाये
विठोबा रखुमाई,
हरता हे वक्रतुंडा, एवढं सगळं जर मला मिळालं, तू बुद्धी रिद्धीची दैवत आहे. गजानन गणपती बाप्पाचे कान मोठे का मोठे? अरे सगळ्या जगाच्या तक्रारी ऐकणारा व्यक्ती हलक्या कानाचा नको येतो, मोठ्या कानाचा पाहिजे. सूप माहिती ना माय माऊल्या, सूप तुम्हाला प्यायचं सूप नाही म्हणत मी, तंबाट्याचं दाणे पाखडायचं सूप. त्या सुपामध्ये बाई दाणे पाखडते, जे बनगट आहे, बनगे आहे, काडके आहे त्या फेकून देते हलकं हलकं, आणि ठोकळ ठोकळ धानं त्या असणाऱ्या सुपाच्या कोपऱ्यामध्ये घेतं. तसं महाराज गणपती बाप्पा चांगलं चांगलं आहे ते घेतं आणि हलकं फुलकं वाईट ते फेकून देतात. सूक्ष्म डोळ्याचा माझा गजानन गणपती बाप्पा अख्ख्या जगाच्या थोड्या तरी चुका बाजूला जाऊ नये, सगळं दृष्टीच पडावं म्हणून महाराज बारीक डोळ्याचे सूक्ष्म डोळे आहे. मोठं पोट आहे माझ्या गणपती बाप्पाचं. अरे अख्ख्या विश्वाच्या तक्रारी ऐकायच्या आहे, अख्ख्या विश्वाचं दुःख नाहीसं करायचंय, मग तो महाराज हलक्या पोटाचा नकोय, मोठ्याच पोटाचा हवाय, कारण जगाचे अपराध पोटात घ्यायचे. वक्रतुंड आहे का वाकड्या सोंडेचा काय माझा लंबोदर आहे. जे भक्तिपंथ ज्ञान यज्ञ करतात, नामचिंतन करतात, त्यांच्यासाठी माझा सरळ गजानन गणपती बाप्पा आहे. पण जे वाईट वागतात, अधर्म करतात, अनीतीने वागतात, त्यांच्यासाठी माझा लंबोदर वाकड्या सोंडेचा आहे राजा हो. म्हणून महाराज म्हणतात एवढे सुंदर गजानन गणपती बाप्पा, अवघा महाराष्ट्र ज्यांच्या आगमनानं एवढा भक्तिपंथ उजळून निघलाय आणि आनंद साजरा करतोय. म्हणून या ठिकाणी सिडकोचा राजा, विघ्नहर्ता राजा जो सुख करत आहे, विघ्नहरण करण्यासाठी आलेला आहे. म्हणून महाराज मुद्रा गणेश तरुण मंडळाच्या वतीनं सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. कोटी कोटी धन्यवाद या मंडळातल्या तरुण मुलांना. एक सांगू का, या मंडळातले जेवढे अध्यक्ष, उपाध्यक्ष, मार्गदर्शक असेल, तरुण मुलं असतील, यांचे आई वडील भाग्यवान आहे. धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिख वाटे देवा. या मंडळ मंडळातले जेवढेही मुलं आहेत, तरुण मंडळी आहेत ना, यांना ही संकल्पना सुचली आणि सर्व या ठिकाणी त्यांना तरुण मंडळाला सहकार्य करतात ना, म्हणून यांचे आई वडील भाग्यवान आहेत. म्हणून या मुलांनी हा परमार्थ हे असणारा कार्यक्रम जिवंत ठेवलात. असंच तुमच्या लेकरांच्या पाठीमागं उभे राहा. आपल्या लेकरांनी असा कार्यक्रम केला, आईवडिलांना आनंद होतो. म्हणून सगळ्या मंडळातल्या तरुण मंडळीला कोटी कोटी धन्यवाद. माझा तुमच्याशी जास्त परिचय नाहीये, पण मस्त कार्यक्रम या तरुण मंडळाने ठेवला. सुंदर अशा विनेकरी आमच्या ताई, भजनी मंडळ इथलंच आहे का सिडकोच? बरं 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 बरं. छान ताईंनी मला सहकार्य केलं. आमचे महाराज मंडळी मृदुंगाचार्य यांनी छान साथ केली. सर्व गायनाचार्य बालगोपाळ महाराज मंडळी तुम्ही एवढ्यांनी मला सहकार्य केलं. इतके छान चोपदार यांनी मला सहकार्य केलं. छान अगदी असे टाळकरी, असे फ्रेश टाळकरी पाहिजे महाराज. वा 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 वा. नाही तर आमच्याकडे टाळकरी बॅटऱ्या गेलेले, सिम कार्ड नसलेले, डिस्प्ले गेलेले. आम्ही एक म्हणायचं आणि त्यांनी तेच म्हणायचं. मी कीर्तनात प्रमाण दिलं, मोगरा फुलला मोगरा फुलला फुले वेची तासी भारू कली यासी. किती सोपं प्रमाणे. ते म्हातारं लागलं म्हणायला, मोकार फुगला मोकार फुगला, फुकटचं खाऊ खाऊ मोकार फुगला. मला आम्हाला कीर्तनाला गेल्यावर फुकटच भेटतं, तू कसंही म्हण, पण म्हण म्हणलं माह्या मागं लय अवघड मिळते तो. मी कीर्तनात प्रमाण दिलं, पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. ते म्हाताऱ्याचं प्रमाणच पाठ नव्हतं. ते म्हातारं लागलं म्हणायला, पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, खावा त्याचा रसा तेव्हा कळे. ते रस्यावर तुटेल पडेल होतं. म्हणला रसा रसा हान, पण महामाग म्हण आता करतो तरी काय. तसे कोटी कोटी धन्यवाद या तरुण मंडळातल्या मंडळीला. जास्त परिचय नाही, पण आपले सचिन भाऊ, बरोबर का, पांढरेच ना सचिन भाऊंनी आमचे हरिदासजी जोगदंड साहेब वारकरी संप्रदायातलं फार मोठं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांची तळमळ आहे की मंडळापुढं कार्यक्रम झाले पाहिजे, कारण हे जिवंत राहिलं पाहिजे, हे पक्वात लेकराला कळायला पाहिजे, टाळ कळायला पाहिजे, मृदुंग कळायला पाहिजे, कीर्तन ही त्यांची तळमळ आहे. आणि आमचे हरिदासजी जोगदंड बीड बायपासला त्यांचा गुरु लॉन्स आहे, आशीर्वाद फार मोठे बिल्डर आहेत ते. त्यांचा आणि या मंडळाच्या मुलांशी चांगला परिचय. आणि सचिन भाऊ पांढरे यांनी त्यांना फोन केला, ताई आम-, आम्हाला कार्यक्रम पाहिजे. भाऊ म्हणले आमच्या ताईंचं कीर्तन घ्या तुम्ही, म्हणून हा येण्याचा योग आला. मंडळीतल्या तरुण मंडळाला सगळ्यांना, तरुण मंडळातल्या लो-, ग्रामस्थांना आणि तरुण मुलांना सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद देते. तुमचा माझा परिचय नाही, पण आपण चेहऱ्यानं वारकरी नात्यानं या ठिकाणी परिचित आहोत. सगळ्यांचे या ठिकाणी ऋणानुबंध व्यक्त करते. तुम्ही छान पकवाद वाजवला, असे पकवादे पाहिजे. रात्री पकवाद्या होता पण त्याला एकच बोल यायचा, द्याखाना खापाना द्याखाना खापाना. तुम्हाला तसंच होतं का हो?
नाही, पण शेवट शेवट झालं, एवढं बरं झालं, मध्ये आधी नाही झालं, शेवट शेवट झालं, पण छान वाजवला तुम्ही पखवाज, आनंद वाटला. मला तुझी सिस्टीम फार छान आहे, गोड आवाज दिला. लंबोदराच्या चरणी एक प्रार्थना करेल, तुझं नाव मला माहीत नाही, काय देऊ रे बाळा आज मी, आज दुसरं कीर्तन चालू आहे, लय जाम होईल मी, रोजचे कार्यक्रम चालू आहे, काय करावं बाबा, रोज बसू बसू जाम होतं, आरडू आरडू पोट खाल्लास होतं, हे काय साधं आहे का? रस्ते बदला त्या, पाणी बदलवतं, तेल बदलवतं, भाजी बदलती, स्वयंपाकाच्या बाया बदला त्या, माणसं बदला त्या, गाव बदलवतं, रस्ते, आमचं काय? आणि तुम्ही काही दिलं गाजर रतळ खा खावाच लागा त्या. तिकडे ते कार्यक्रमाला गेले मी, ते लातूरच्या तिकडे ते कर्नाटकच्या बाउंड्रीवर, अहो तिकडे एवढल्या चपात्या खोऱ्याच्या दांड्यावानी लाटणे, ती खोऱ्याचे दांडे चपात्या लाटायला, हाय चपाती, दोन माणसांनी चपात्या धरून आणल्या बाई त्या, एवढी जाड चपाती, आणि तेवढी चपाती आम्ही खाल्ली. मग खाल्ल्यावर त्या बाईनं ग बसाव ना, ती म्हणती बाई बाबा लोक तर काही बी खाते, आम्ही काय वगैरे बिगर आहे का, काही काही खात्यात महाराज, काय सांगावं. तसं महाराज या ठिकाणी सुंदर असं मंडळ सगळ्यांना आनंद व्यक्त करते, आभार मानते. सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, कोटी कोटी धन्यवाद. लंबोदर सगळ्या मंडळांना, तरुण मंडळींना असणार आयुष्य देवो, आरोग्य देवो, सद्बुद्धी देवो आणि असाच या मंडळाचा उत्कर्ष व्हावो, एवढी सदिच्छा, एवढी शुभेच्छा या मंडळाला देते. एकदा सगळ्यांनी वर हात करा, गणपती बाप्पाचं भजन करायचं आपल्याला. मोरया रे बाप्पा मोरया रे, ए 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 गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ए गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कोटी कोटी धन्यवाद साहेब. आणि छत्रपती शिवाजी महाराजाला त्रिवार मानाचा मुजरा करते आणि या ठिकाणी थांबते. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
आ बोलिले लेकुरे वेडे वाकुडे उत्तरे.
मन मंदिरा गजर भक्तीचा.